विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्यावर खासदार चंद्रकांत खैरे यांनी केलेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीत भ्रष्टाचार केल्याचा आरोप मागील आठवड्यात राजा बाजार येथे आयोजित कार्यक्रमात केला होता. या आरोपाला आज हरिभाऊ बागडे यांनी उत्तर देताना खासदार खैरे हे गेल्या वीस वर्षांपासून आमदार आणि खासदार झालेले असले तरी देखील अजूनही नगरसेवकांच्याच भूमिकेत राहतात असं म्हटलंय. भाजप आणि शिवसेना यांच्यातील वाद काही नवीन राहिलेला नाही. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जाहीरपणे भाजपचा वेळोवेळी विरोध केलेलाच आहे. ज्या पद्धतीने हा विरोध राज्य पातळीवर आहे त्याच पद्धतीने स्थानिक पातळीवर भाजप शिवसेनेचा वाद काही लपलेला नाही. याचीच प्रचिती आज शहर बस सेवेच्या शुभारंभादरम्यान आली. राजा बाजार वॉर्डात व्यापाऱ्यांच्या वतीनं आयोजित सत्कार समारंभात खासदार चंद्रकांत खैरे यांनी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्यावर कृषी उत्पन्न बाजार समितीत भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला होता. सध्या हरिभाऊ बागडे यांच्या ताब्यात बाजार समिती आहे, पण व्यापाऱ्यांच्या मुंड्या मोडण्याचं काम बागडे यांनी सर्रासपणे चालवलं आहे. मी पालकमंत्री असताना व्यापाऱ्यांना सर्व सोयी सुविधा मोफत केल्या होत्या. कुठलाही पैसा मी कमावला नाही, उलट मीच लागेल तिथे पैसा खर्च केला. पण यांनी बाजार समितीतील जमिनी विकून हरिभाऊ बागडेंनी पैसे खाल्ले हे मी स्पष्टपणे सांगतो, असा घणाघाती आरोप खासदार खैरे यांनी यावेळी केला होता. यावर आज विविध विकास कामांच्या लोकार्पण सोहळ्यादरम्यान विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी यावर उत्तर देत खैरेंना टोला लगावला. जिल्ह्यातील भाजपाची शक्ती पाहून खैरेंच्या पोटात सध्या दुखतंय, त्यामुळे ते कोणतेही बेछूट आरोप करतायत. याबाबत अगोदर पुरावे द्यावेत, नुसतेच त्यांनी आपल्या भाषणबाजीतून पोकळ आणि बेछूट असे आरोप करू नये. तुमच्याकडे याबाबत पुरावे असतील तर माझ्या विरोधात कोर्टात याचिका दाखल करा. तुम्ही आजही नगरसेवकांच्या भूमिकेत आहात, जरा खासदारांच्या भूमिका बजावा, अशा शब्दात बागडे यांनी खैरेंचा समाचार घेतला.
आपण बरेच वर्ष इथं खासदार आहात, आमदार आहात आणि मंत्री पण राहिला, मी आपल्या बरोबर होतं, तुम्ही माझ्या बरोबर होतात. आणि पण आपण असं माहिती न घेता बोलतो. आपण परवा असंच एक घोषणा करून टाकली, कुठे राजा बाजारात गेला होता, गणपती बाप्पाने तुम्हाला कसे सद्बुद्धी दिली माहित नाही. राजा बाजारातल्या आपण भक्त आहात गणपतीतला, आपण म्हटलं की या व्यापाऱ्यांना आम्ही जादा भावाने हे प्लॉट विकले, त्याचे पैसे मार्केट कमिटीने गोळा केले आणि त्याचा काही हिस्सा हरिभाऊ बागड्याला दिला. ही माहिती जर तुमची खरी असेल तर तुम्ही जरूरपणे ती सगळी माहिती घ्या, कोर्टात जा, माझ्या विरुद्ध मी तुम्हाला परवानगी देतोय, काही हरकत नाही. सत्याचं सत्य झालं पाहिजे. मला असं वाटतं की माहिती अशा ऐकू माहितीच्या आधारावर आमचा एखादा नवीन निवडून आलेला नगरसेवक सुद्धा असं बोलणार नाही तसं आपण बोलणार. आपण नगरसेवकाच्या भूमिकेत आहात आजही.
तुम्ही जर खासदाराच्या भूमिकेत आलं पाहिजे. वीस वर्ष खासदारात तुम्ही आमच्या फुलंब्रीला म्हणलात की हरिभाऊ बागडे आता तिकडे कन्नड आणि वैजापूरला हिंडतात जॅकेट घालून, फुलंब्रीचं भाषण आहे. आता मी तिकडे का गेलो तर त्या डाग पिंपळगावचा एक स्वातंत्र्य सैनिक स्वातंत्र्य सैनिक तिथं मला भेटला नागपूरला. मला पत्र दिलं, मला म्हणे आमच्याकडे कोल्हापूर बंधारा बांधून द्या. मी मंत्र्याला पत्र दिलं, मंत्र्याने मंजूर केलं. मंजूर केलं तर तो पुन्हा माझ्याकडे आला, मला म्हणे त्याचं उद्घाटन करायला चला. मी उद्घाटनाला गेलो, पुन्हा त्याच्यात तो बंधारा पूर्ण झाला तीन चार महिन्यात. पुन्हा पावसाळा लागला, पावसाचं पाणी त्याच्यात साचलं आणि पुन्हा तो आला माझ्याकडे, आता जलपूजनाला चालला.